लालबागच्या राजाचा.
कोणीही उत्तर देऊ शकता.
आमचे मित्र Jara Hatake यूट्यूब चॅनल या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचा देखील मी मनस्वी आभार व्यक्त करतो.
धन्यवाद धन्यवाद.
आणि हा
हेच असते मंडळात उत्साहात आपल्या कार्यकर्त्यांचा वाढदिवस साजरे करणं. आणि तो नवरात्री झाला तर जल्लोष असतो. आता त्याचा वाढदिवस साजरा केलेला आहे. हा शंभर रुपये आहेत एक आपण लकी ड्रॉ आहे आणि आयफोन फिफ्टीन प्रो आहे. अंबे माते की जय. तर म्हणजे नवरात्रीचा आजचा पाचवा दिवस. लालबाग परळमधल्या नवरात्रीचा देवीचा नऊ देवीचा आपण आता दर्शन घ्यायला चाललो आहोत. तर नवरात्रीचं दर्शन आणि देवीचं दर्शन घ्यायला हा शेवटपर्यंत ब्लॉग पहा. चला तर जाऊया. आता इथे लालबाग राजाच्या क्रिकेटच्या मॅचेस चालू आहेत.
या वर्षी मानाची प्रतिष्ठेची मंडळाची स्पर्धा हो. पोकर खेळलाय परंतु पकडली जाते कॅच. उदयानंद सेवा मंडळ लगातार दुसऱ्या वर्षी लालबागचा राजा सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाची मानाची स्पर्धा नवरात्रोत्सव निमित्त चॅम्पियन उदयानंद.
आता लालबागच्या राजाच्या इथे देवीचं दर्शन घ्यायला आलो आपण. लालबागचा राजा फ्रेम्स आहे. तुम्ही कधी आलात तुम्हाला घ्यायचे असेल फ्रेम तर इथे घ्या. लालबाग मार्केटमध्ये लालबागचा राजा फ्रेम्स मिळते बघा, अवेलेबल आहेत. आणि छोटे फोटो पण आहेत अवेलेबल. हे बघा छोटे फोटो पण आहेत बघा. आता देवीचं दर्शन घ्यायला आता आलो आहे. विजय टीम बघा दर्शन घ्यायला आले आहे बघा. लालबागच्या राजाचा अभिनंदन तुमचं.
लालबाग राजाचे दर्शन घेऊन आता आपण आलो आहे चिंचपोकळी सार्वजनिक उत्सव मंडळ, चिंचपोकळीची आई भवानी. तर आता चिंचपोकळीच्या आई भवानीचं आता आपण दर्शन घ्यायला चाललो आहोत.
जाशील कैशी खुर्ची का मिरची जाशील कैशी, सासरा बोलावतो बरं करीतो, सासू बोलावते बरं करीते, खुर्ची का मिरची जाशील कैशी, खुर्ची का मिरची जाशील कैशी, खुर्ची का मिरची जाशील कैशी, धीर बोलावतो बरं करीतो, अरे धीर बोलावतो बरं करीतो, खुर्ची का मिरची जाशील कैशी, खुर्ची का मिरची जाशील कैशी, नवरा बोलावतो बरं करीतो, अगं नवरा बोलावतो खुर्ची का मिरची, खुर्ची का मिरची, खुर्ची का मिरची.
वा, अभिनंदन. तर आता आपण रंगारी बदक चाळमध्ये आलो आहे आणि या रंगारी बदक चाळमध्ये आता मातेचं दर्शन घेणार आहे. आणि इथलं वैशिष्ट्य असं आहे की इथल्या देवीचं विसर्जन होत नाही. नवल वाटलं ना? हां, इथल्या देवीचं विसर्जन होत नाही. एकदा देवीचं विसर्जनाला निघाले होते तर देवीने कौल दिला नाही आणि इथलं देवीचं विसर्जन झालं नाही. तर अशा ह्या देवीचं आता आपण दर्शन घ्यायला आलो आहे रंगारी बदक चाळमध्ये. तर आता आलो आहे रंगारी बदक चाळ नवरात्रोत्सव समर्थ हनुमान मंडळ, इथेही कार्यक्रम चालू आहे नवरात्रानिमित्त.
आता दुर्गा मातेचं दर्शन घेणार आहोत आपण. आणि तुम्हाला सांगितलं हीच ती ही या दुर्गा मातेचं विसर्जन होत नाही, हीच ती.
जी बघा.
बालवीर बालवीर नवरात्र उत्सव मंडळ इथे आपण आलो आहे.
टाळ्या थोड्या कमी पडतायत असं नाही वाटत आहे. जसा जसा वेळ जातोय तसा तसा टाळ्या वाढायला हव्या.
आणि इथूनच काळा चौकीचा महागणपती, ते तुम्ही व्हिडिओ पाहिली असाल, आगमन आणि विसर्जनाचा इथूनच बाहेर पडतो या गल्लीतून, छोट्याशा गल्लीतून. तिथे आता आपण आलो आहे, देवीच्या दर्शनाला आलो आहे. आणि इथेच आपला यूट्यूबर मित्र आराध्य आराध्य आहे, इथे व्यवस्थित असतो, देवीच्या सेवेत असतो, सेवेकरी आहे देवीचा. हा पण चांगला चांगला यूट्यूब करतो, चांगल्या. आराध्य तुझं आराध्य अमन दळवी करून त्याचं यूट्यूब आहे, चांगले असतात ब्लॉग इथे. आणि काळाचौकी महागणपती तर प्रश्नच नाही. हो चल,
आमच्या बेस्ट उपक्रमाचे इंडियन आयडल आहेत. पुढील स्पर्धा तत्पूर्वी दिग्विजय भवानीच्या या प्रांगणात, या मंदिरात अनेक Instagram reel stars, Facebook YouTubers यांचा रोजच भरणा असतो. आमचे मित्र Jara Hatake यूट्यूब चॅनल या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचा देखील मी मनस्वी आभार व्यक्त करतो आणि हा ब्लॉग लवकरात लवकर यूट्यूबवर प्रक्षेपित होईल अशी आशा बाळगतो.
धन्यवाद धन्यवाद.
धन्यवाद.
बघा खांबावरती बघा शंकर श्रीराम असं दर्शन आहे.
खूप खूप आभार, खूप खूप छान, धन्यवाद. काही सायलेन्स गाणी सुरू आहेत, काही गोंधळ सुरू आहे, काही लव्ह सॉन्ग सुरू आहेत आणि त्यामध्ये एक हटके म्हणजे ज्याला म्हणतात ना आयटम.
आणि त्यांचं हे बघा इंस्टाग्रामचा पेज आहे दिग्विजय भवानी, हे इंस्टाग्रामचा पेज आहे, हे इंस्टाग्रामचं पेज आहे, फॉलो करा दिग्विजय भवानी. त्याच्यात दिग्विजय भवानीचा तुम्हाला कार्यक्रम बघायला भेटेल. तर आता गणेश गल्ली येथे आलो आहे लालबागचा मातेचं दर्शन घ्यायला. हे बघा लालबाग सार्वजनिक उत्सव मंडळ.
मे माते की जय. लालबागच्या मातेचा विजय असो. लालबागच्या मातेचा विजय असो. इथे देवीच्या गोंधळाला आता सुरुवात होईल. नमस्कार. तर आता जप्पाची देवीच्या इथे दर्शन घ्यायला आलो आहे आपण करिवड येथील. बघा गेट, बघा राम मंदिराचा देखावाचा गेट आहे आणि हनुमान आहे. जय बजरंगबली की जय, जय श्रीराम. बघा, राम मंदिराचा देखावा असलेला एक प्रवेशद्वार आहे. जपाच्या देवीच्या इथे दर्शनाला आलो आणि आता इथे इथेही सांस्कृतिक कार्यक्रम चालू आहेत त्यांचे.
मध्येच एंट्री करू नका आता, री एंट्री कोणाला नाही, वाईल्ड कार्ड एंट्री कोणाला नाही. ओके, एक काम करा, हा जरा असं एखादं अंतर ठेवा आणि लांब.
समरची माता, समरची माता. आता तेजुकाय नवरोत्सव मंडळ इथे आता देवीच्या दर्शनाला आलो आहे आपण. आता आता देवीच्या दर्शनाला जातोय. हा देवीच्या शुभे हार्दिक शुभेच्छा तुम्हाला नवरात्रीच्या. तेजुकाय नवरोत्सव मंडळ.
आवडीचा विषय हलणार नाही तरी काय.
चालेल.
आमच्या इथलं मंडळ आहे बघा, आमच्या इथले सगळे देवीच्या दर्शनाला निघाले आहेत सगळे. आता कुठचं कुठं देवीचं दर्शन घेतलं तुम्ही आता?
आता हे फर्स्टच आहे.
पहिलेच दर्शन.
पहिलंच आहे. मग आता कुठे कुठे जाणार आहे?
मुंबईचा राजा, हे मुंबईची
लालबागची माता, ते गणपतीमुळे इथे मुंबईचा राजा झाला.
लालबागची माता,
लालबागच्या माता दर्शन, नंतर
चिंतामणी आई भवानी.
आई भवानी. चला
भेटू.
भेटू. तर आता परळच्या देवीचं दर्शन घ्यायला आलोय. शारदीय नवरात्र परळ सार्वजनिक नवरात्र मंडळ परळची देवी. परळच्या देवीचं दर्शन घ्यायला आता इथे आपण आलो.
वरच्या देवीचा विजय असो.
हेच असते मंडळात उत्साहात आपल्या कार्यकर्त्यांचा वाढदिवस साजरे करणं. आणि तो नवरात्री झाला तर जल्लोष असतो. आता त्याचा वाढदिवस साजरा केलेला आहे. हाच असतो उत्सवात मंडळात जल्लोष करायचा. आणि आता आपण हे बघा इथे शंभर रुपये आहेत एक, आपण शंभर रुपये हे करणार आहेत देवीसाठी. आणि हे बघा लकी ड्रॉ आहे आणि आयफोन फिफ्टीन प्रो आहे. तर I iPhone fifteen प्रोचं आपण घेणार आहोत. किती तारखेपर्यंत आहे?
हे नवमीला नवमीला खोलणार आहे.
न नवमीला खोलणार आहे. नवमीच्या अगोदर कोणाला घ्यायचे असतील, नवमीच्या अगोदर कोणाला घ्यायचे तर शंभर रुपयात आयफोनसाठी या इथे जवळ आणि देवीचं दर्शनही घ्या. अंबे माते की जय. तर मंडळी लालबाग परळमधील नवरात्र उत्सव पाहिलात ना, की दणक्यात आणि जोशात होता. सांस्कृतिक कार्यक्रमही आपण पाहिले, क्रिकेटची मॅच पाहिली, मंगळागौर पाहिलात, तसंच आता वाढदिवसही पाहिला साजरा करताना. आणि हा आयफोन फिफ्टीन प्रोचा आता आपण पावती फाडली आहे. बघूया देवीच्या कृपेने आपला I iPhone fifteen fifteen pro आला तर आपला खरंच व्हिडिओ छान होईल. तर बघूया देवीचा आशीर्वाद. आणि तुम्ही या देवीच्या दर्शनाला हा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तुम्ही सबस्क्राईब करा.
कमेंटमध्ये अंबे माते की जय बोलायला विसरू नका. कनेक्ट राहा, पुढील व्हिडिओत भेटू देवीचं दर्शन घ्यायला. चला, अंबे माते की जय. अंबे माते की जय.